इचलकरंजीत वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी प्रयत्न करणार नूतन वाहतूक सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार. इचलकरंजी येथील शहर वाहतूक नियंत्रण शाखेचा पदभार सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार यांनी बुधवारी स्वीकारला. शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्याबरोबर वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला.
सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पाटील यांची बदली झाल्यानंतर इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचा प्रभारी पदभार सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे यांच्याकडे देण्यात आला होता. बुधवारी प्रशांत निशाणदार यांनी शाखेचा पदभार स्वीकारल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, संपूर्ण शहराचा अभ्यास करून वाहतुकीला शिस्त लावतानाच नियमांचं उल्लंघन करू दिलं जाणार नाही. महानगरपालिकेशी समन्वय साधून अतिक्रमणाचा मुद्दा निकाली काढला जाईल. त्याचबरोबर शहरातील अवजड वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यात प्राधान्य देऊ. सीसीटीव्ही कॅमेरा सिग्नल यंत्रणा पूर्ण क्षमतेने सुरू करण्यासाठी माझे प्रयत्न राहतील, असा विश्वास व्यक्त केला. श्री निशाणदार यांनी यापूर्वी मुंबई, वडगाव, हातकणंगले, सांगली, एल सी बी, गडहिंग्लज आदी ठिकाणी सेवा बजावली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.